भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी आज बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन केले. या कार्यालयाच्या उद्घाटनाची रिबीन जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी कापून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी बेलापूरचे माजी नगरसेवक पंढरीनाथ पाटील यांनी उपस्थित नागरिकांना आवाहन केले की बेलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी मंदा म्हात्रे यांना साथ देणे गरजेचे आहे. उद्घाटनानंतर मंदा म्हात्रे यांनी बेलापूरमध्ये होणाऱ्या नव्या भाजी मार्केटच्या बांधकामासाठी भूमिपूजन केले. या भाजी मार्केटमुळे स्थानिक शेतकरी व विक्रेत्यांना आधुनिक सुविधा मिळणार असून नागरिकांनाही ताज्या भाज्या व फळे खरेदीसाठी स्वच्छ व सोयीस्कर बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. या कार्यक्रमादरम्यान बेलापूरमधील महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. महिलांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेतला. मंदा म्हात्रे म्हणाल्या, मी बेलापूरमधील सर्व झोपडपट्टींचा सर्वे करून 2012 पूर्वीच्या सर्व पात्र झोपडपट्टीधारकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे उपलब्ध करून देणार आहे. कोणताही पात्र कुटुंब घराविना राहणार नाही, ही माझी खात्री आहे. यानंतर आमदार मंदा म्हात्रे यांनी बेलापूरमधील ध्रुवतारा जेट्टीला भेट देऊन तेथील परिस्थितीचा आढावा घेतला. त्या म्हणाल्या, या जेट्टीपर्यंत पोहोचण्यासाठी मी कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम केले आहे. काही लोकांनी इथली जमीन बेकायदेशीररित्या ताब्यात घेतली आहे. त्याविरोधात मी जनआंदोलन उभारणार असून स्थानिकांसाठी ही जमीन परत मिळवणार आहे. विशेष म्हणजे आजच्या कार्यक्रमात बेलापूरमधील अनेक महिलांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळे स्थानिक पातळीवर पक्षाची ताकद अधिक वाढण्यास हातभार लागला आहे.
आणि उद्या पण त्या आपल्या अग्रोळी गावामध्ये सुद्धा पक्षप्रवेश. सगळ्या महिला ज्या आहेत त्या सगळ्या महिला आज आमच्या नेतृत्वात कमळात आलेल्या आहेत आणि त्या कमळ चिन्हाला मतदान करणार, मोदीजींचे, देवेंद्रजींचे आणि माझे हात बळकट करणार. या प्रत्येकीला घर पाहिजे. जर आम्ही असलो तरच यांना घर मिळू शकतं. आतापर्यंत लोकांनी मतदान घेतलं, 1000 रुपये दिले. 1000 रुपये बाजारात गेल्यावर एक चहापत्ती आणली, तेलाचा डबा आणला का 1000 रुपये संपतात. त्यांना सांगितलं, यावेळी कोणी पैसे दिले घेऊ नका, कमळाला मतदान करा आणि सगळ्या या महिलांना घर पाहिजे. आपण विचारा त्यांना काय पाहिजे. आज इतकी वर्ष आता सुद्धा पावसात तोडणार होते, सगळी घरं मी वाचवली जाऊन, तर त्यांना आता पावसात घराच्या बाहेर काढणार होते. मी आयुक्तांना सांगितलं की जोपर्यंत पंतप्रधान आवास योजना लागू होत नाही तोपर्यंत त्यांना कोणी घरातून काढू नका. गावच्या भाजीवाल्या रस्त्यात बसतात, गाडी पार्किंग होत नाही, गाडी जात नाही, त्यामुळे भाजीवाला आज 17 गाळे इथे होणार आहेत आणि 17 गाड्यांची व्यवस्था लागल्यावर पुढे हळूहळू काम आम्ही मोठं वाढवणार आहोत. आणि या गावाला भाजी, fish market, lab, central library असेल किंवा व्यायामशाळा असेल, विरुंगळा केंद्र असेल, स्टेडियम असेल, 20 कोटी रुपये मी या गावासाठी आणलेले आहेत. त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. 4.5 कोटीची आपण तिथे जेटी आणि रस्ता, कॉन्क्रीट रस्ता आणि लोकांना शेड बांधून दशविधी क्रिया करायसाठी आपण काम केलेलं आहे. अर्ध काम झालंय, अर्ध थांबलेलं आहे. आता आम्ही सगळे ग्रामस्थ तिथे जातो. आमच्या ग्रामस्थाची ती सिडकोला दिलेली जागा आहे, सिडकोच्या बापाची जागा नाही आहे आणि कोणाच्याही बापाची जागा नाही आहे. पहिली गोष्ट, तिथे मरीना होणार होता, तो स्वतःच काम घेतलं मरीनाचं, स्वतःच लिव्ह लायसन करून घेतलेलं आहे. तसं या गावाला आता चालणार नाही. आम्हाला आमचा रस्ता पाहिजे, आम्हाला जसविधी क्रिया करायला नाही तर आम्ही ते पत्रे सगळे उडवून टाकणार आहे ग्रामस्थ जाऊन. त्याच्यामुळे आजचं फक्त मार्केट झालंय. आता या पूर्ण तलावाचं सुशोभीकरण आणि झोपडपट्टीवाल्यांचा पुनर्विकास, त्यांना प्रत्येकाला घरं मिळतील याचा सर्वे सुरू केलेला आहे. सीबीडी पासून, टाटा नगर पासून ते बेलापूर, सीबीडी ते बेलापूर सगळ्याचा सर्वे करून ज्या कोणी झोपडपट्टीवाल्यांचे 12च्या अगोदरचे पेपर आहेत त्यांना प्रत्येकाला घर पंतप्रधान आवास योजनेतून दिलं जाईल.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम कनेजासह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.